नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नांदेडमध्ये एका विवाहितेचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली असून ही हत्या सासरच्या लोकांनी केल्याचा गंभीर आरोप मृत महिलेच्या आईने केला आहे. त्यामुळे भाग्यनगर पोलिसांकडे आता या तक्रारीवरून सासरच्या 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रियंका अभिजित अन्नापुरे असे मयत विवाहित महिलेचं नाव आहे. दरम्यान माहेरहून सोने आणि पैसा आण अशी मागणी करत तिचा छळ करून हत्या केल्याचा आरोप माहेरच्या मंडळींनी केला आहे. प्रियंकाचा विवाह डिसेंबर 2020 नांदेड शहरातील तुळशीराम नगर येथील अभिजित अन्नापुरे यांच्याबरोबर झाला होता. मात्र विवाहितेचा काही दिवसानंतर लगेचच पती आणि सासरच्या लोकांनी प्रियंकाला मानसिक आणि शारीरिक त्रास देणं सुरू केलं. 2022 साली त्यांना मुलगा झाल्यानंतर सर्व काही ठीक होईल असं प्रियंकाच्या आईवडिलांना अपेक्षा होती, पण तरीही प्रियंकाचा छळ सुरू होता. माहेरहून 2 ते 3 तोळे सोन्याचे दागिने घेऊन ये असा तगादा प्रियंकाकडे सासरच्या मंडळींनी लावला होता. आणि विशेष म्हणजे प्रियंका आणि तिच्या सासरच्या लोकांच्या महिला सहाय्यक कक्षापर्यंत हा वाद पोहोचला होता आणि त्यावेळी सासरच्या लोकांना समज देण्यात आली होती. मात्र तरीही सासरच्या लोकांकडून हा वाद छळवाद सुरूच होता. घटनेच्या दिवशी 25 जानेवारीला घरी प्रियंका गळफास घेतल्याच्या अवस्थेत आढळून आली आणि त्यावेळी प्रियंकाने गळफास घेतल्याचं सासरच्या लोकांकडून सांगण्यात आलं होतं. दरम्यान माहेराहून सोने आण अशी मागणी करत सासरची मंडळी तिचा सातत्याने छळ करत होती आणि त्यातच तिचा काल संशयास्पद मृत्यू झाला असून सासरच्या मंडळींनी तिची हत्या केली असा आरोप मयत विवाहितेच्या भावानं केला आहे. आपल्या मुलीचा मृत्यू हा संशयास्पद आहे, त्यामुळे तिचं पुन्हा एकदा शवविच्छेदन केलं जावं, शिवाय हे शवविच्छेदन इन कॅमेरा व्हावं अशी मागणी त्यांनी केली. त्यामुळे आता प्रियंकाच्या मृतदेहाचे पुन्हा एकदा इन कॅमेरा शवविच्छेदन केलं जाणार असून त्यातून अनेक गोष्टी समोर येतील असं बोललं जात आहे. या आत्महत्येनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे आणि या प्रकरणी गंगासागर कमलेश्वर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भाग्यनगर ठाण्यात अभिजित अन्नापुरे, शंकर अन्नापुरे, सीमा अन्नापुरे, अश्विनी अन्नापुरे या चौघांवर हुंडाबळीचा गुन्हा दाखल झालेला असून या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हस्के हे करत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.